मुंबईमध्ये आज उत्तर पूर्व ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघाचे इंडिया आघाडीचे उमेदवार अनिल देसाई यांच्या प्रचाराकरिता इंडिया आघाडीच्या प्रमुख पक्ष व घटक पक्षांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची Chembur स्थित ग्रँड नालंदा सभागृहा येथे आयोजण्यात आले होते. आज लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उत्तर मुंबई जिल्ह्याचे उमेदवार अनिल देसाई यांच्या प्रचारार्थ संयुक्त इंडिया आघाडी घटक पक्षांनी ईशान्य मुंबईतील
विभाग प्रमुख आमचे प्रमोद शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते निलेश भोसले, सर्व व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सचे सर्व नेते आणि उपस्थित सर्व इंडिया अलायन्स महाविकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू भगिनी, मी सुरुवातीला बोलतो कारण हांडोरे साहेब तेवढी मला आपण संमती दिली. हा, कारण धावपळ सगळीच आहे, राहिले आता एका महिन्यापेक्षा कमी दिवस आणि आपण सगळ्यांच्या प्रयत्नांची पराकाष्ठा ही येणाऱ्या दिवसांमध्ये जी 20 मे रोजी होऊ घातलेली लोकसभेची या दक्षिण मध्य लोकसभा क्षेत्राची निवडणूक आहे, या निवडणुकीचं मतदान आपल्या प्रयत्नातून, आपल्या सांघिक साखळीतून मतदारांपर्यंत पोहोचून मतदारांना मतदान केंद्रांपर्यंत घेऊन येऊन आपल्याला विजयाचा शिक्कामोर्तब करायचा आहे. आपली निशाणी मशाल ही घराघरात पोहोचवण्याचं काम आपल्या सगळ्यांना करायचं आहे. ती निशाणी त्यांनी काय दिवे लावले किंवा कशा रीतीने त्यांनी या मतदारांजवळ पाठ फिरवली, ह्या फक्त विचारानेच मतदार उद्विग्न झालेले. अर्थात महाराष्ट्रातलं या पुरोगामी महाराष्ट्राने अशा प्रकारचं राजकारण किंवा अशा प्रकारची संस्कृती पाहिलीच नव्हती, परंतु ज्या महाविकास चांगल्या रीतीने करत होते, एक दैदिप्यमान असं नेतृत्व आपल्या महाराष्ट्राला मिळालं होतं. कोरोनाची महामारी असू द्या, नैसर्गिक संकट असू द्या, आरोग्याची बाब असू द्या किंवा शिक्षणाचं क्षेत्र असू द्या, महिलांची सुरक्षा असू द्या किंवा विद्यार्थ्यांचे प्रश्न असू द्या, गृहिणींचे प्रश्न असू द्या, महागाई सुद्धा तुम्ही त्या 2 वर्षांमध्ये पाहिलं तर चांगल्या रीतीने नियंत्रण ठेवण्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार उद्धवजींच्या नेतृत्वामध्ये चांगल्या रीतीने यशस्वी झालं होतं. परंतु याला एक वेगळी किनार होती, कुठंतरी गलिच्छ राजकारण होत होतं, षडयंत्र रचलं जात होतं. त्याच्या मुख्यमंत्र्यांना वर्षा बंगला सोडावं लागलं एवढं विदारक दृश्य महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या समाजकारणामध्ये कोणीही पाहिलं नव्हतं. ते आपण सगळ्यांचा सर्वसाधारण नागरिक, गोरगरीब सामान्य माणूस तिथे हजर झाला. आणि त्यावेळेला हे सत्ताधीश, ही माणसं कटकारस्थान आणि षडयंत्र रचणारी शेवटी कोण? सत्ता मिळवली, सत्ता काबीज केली. अशा प्रकारची स्वतःला फारच मोठा ताकदवान नेते असे समजणारी ही मंडळी, या लोकांनी महाराष्ट्राला अधोगतीला नेलं. गेल्या 2 वर्षांमध्ये आपण बघताय उद्धवजी.